सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
जतमध्ये भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांचे डिजिटल फलक आले फाडण्यात, आमदार पडळकर समर्थकांनी केला रास्ता रोको आंदोलन. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं पोस्टर सांगलीच्या जतमध्ये फाडण्यात आलं आहे. जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून फाडण्यात आलेले विकास कामांची माहिती देणारे डिजिटल फलक ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. दरम्यान अज्ञातांकडून हे डिजिटल पोस्टर फाडण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर आक्रमक झालेल्या भाजप समर्थकांनी जत शहरामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. विजापूर गुहागर महामार्गावर ठिय्या मारत रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांना निवेदन देत डिजिटल फलक फाडणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी जतमधील राजारामबापू साखर कारखान्याचं नाव फलक बदलण्याची घटना घडली होती. यामुळे जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असाच नवा संघर्ष निर्माण झालेला असताना पडळकरांचे डिजिटल फलक फाडण्यात आल्याने आता नव्या वादाची ठिणगी पडली आहे. तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666.